आधी सर्वात महत्त्वाचे न्यूज ऑन टॉप आपली बातमी आपला आवाज न्यूज ऑन टॉप आजच चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करा शिवाजी अप्पा चुमळे यांच्या शेतावरील बिबट्या अखेर जेरबंद कृषी उत्पन्न बाजार समितीचे माजी सभापती शिवाजी चुमळे यांच्या पिंपळगाव खांब येथील शेतावर बिबट्या आढळून आला होता बिबट्याने एका मजुरावर हल्ला करण्याचाही प्रयत्न केला होता शिवाजी अप्पा चुफळे यांनी मागणी केल्यानंतर वन विभागाने या बिबट्याला पकडण्यासाठी पिंजरा लावला अखेर बुधवार दिनांक चार जून रोजी रात्रीच्या वेळी बिबट्या पिंजऱ्यात चेरबंद झाल्याने या भागातील शेतकरी मजुरांना मोठा दिलासा मिळाला आहे दक्षता ही फारेस्ट खाद्या घी पाजे मनुन आज के क्षेत्र जे लोक आहे त्या माध्यमातून आता मिलिटरी असेल तिकडे जंगलं असतील तिकडे तरी त्यांना काही खाद्यपदार्थ टाकीत राहिले कोंबड्या मटण वगैरे असं काही तर ते बाहेर येणार नाही परंतु जेव्हा भूक लागत तेव्हा माणूस भटतो झिंडतो असा हा प्राणी आहे आणि त्याच्यामध्ये त्याला वाघ आहे त्या वाघाला वाघाच्याच पद्धतीचं खाणं पाहिजे त्यामुळं मग ते असे जिकडे आपल्या परिसरामध्ये येत राहतात तर खरं तर तो बऱ्याच वेळा इकडे आले तर तो चुकीच्या ठिकाणी आला तशी वेळी तुम्हाला मळ्यामध्ये इथून पाहुणा आला तरी तो जेवण खाऊ करून जर तो दुसपंदरी आला तर तो, तो पुन्हा त्याच्या पद्धतीनं आम्ही त्याला वाटं लावायचा असतो म्हणून ते चुकीची जागा निवडली आणि त्याच्यामुळं त्याचा तो पकडला गेला म्हणून महाराष्ट्र खासदार आणि सगळ्यांनीच याची दक्षता घ्यावा महाराष्ट्र सरकारने याची दक्षता घ्यावा आणि या प्रणयांपासून लोकांची जीवितहानी होणार आज पाच जून जागतिक पर्यावरण दिन आहे सर्वांना जागतिक पर पर्यावरण दिनाच्या शुभेच्छा देते आणि पर्यावरणाचा ऱ्हास होत चालल्याने जे पशु म्हणजे वाघ विकते जंगला जंगल सोडून सिमेंटच्या जंगलामध्ये त्यांचा वावर होत चाललेला आहे तरी शासनाला माझी हीच नम्र विनंती असेल की त्याच्यावर काही ना काही तुम्ही आळा बसवावा आणि पर्यावरण लाकूड तोड झाली जंगल तोड झाली त्याच्यामुळे ते हे प्राणी आहे हिस्र पाणी ते सिमेंटच्या जंगलाकडे जास्त वावर चालू झालेला आहे त्यांचा आमच्या पिंपळगाव परिसर परिसरात टीम न्यूज ऑन टॉप नाशिक